एक एक विषय आहे कोण काय म्हणतो मी पिस्तुल्या आहे मी आणि काय आहे हे ज्याने म्हणला तो लुब्रिकंट आहे त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे माझी जी भूमिका आहे पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे पिस्तूलचं लायसन आहे बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे त्यामुळे मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी <गला> चालवावा याच मला भान पण आहे त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी अरवा आला वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल काळजी करू नका कोण काय म्हणेल याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही आता आता एक विषय आहे आदरणीय रामराजेंनी काल आपण सगळ्यांनी बघितलं एक मेळावा घेतला वीस वर्ष मंत्री असणारा सात वर्ष सभापती असणारा सत्तावीस वर्ष सत्तेत असणारा रामराजेना जर जयकुमार गोरे नावानं जर रडण्याची वेळ आली सत्तेतनं पाच महिना सुद्धा बाहेर राहिला ज्या माणूस राहिला नाही त्या माणसाला ना सत्ता गेल्यानंतरच आत्ता जाणवायला लागलं एक लक्षात घ्या जयकुमार गोरेनं आजपर्यंत जी त्यांच्या सोबत केलेली लढाई सत्ता नसताना फक्त आमदार असताना आमदार नसताना आणि कुठलंही मंत्रीपद सभापती पद नसताना केलेली आहे जयकुमार गोरे कधीही रडला नाही सतरा वर्षात जर न बाहेर राहिलेला किंबहुना आजही सत्तेमध्येच सत्ते आहे आजही सत्तेमध्ये आहे जर ना पाच महिना सुद्धा सत्तेशिवाय हा माणूस सामना करू शकत नाही आमचा तर लक्षात घ्या तो, तो माणूस किती कमजोर आहे सत्तेची कवच कुंडल निघाल्यानंतर या रामराजेची झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते परमेश्वरानं रामराजांना या दुःखात सावरण्याची ताकद द्यावी परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे ते त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी मी आपल्या माध्यमातून सांगतो रामराजे चिंता करू नका जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही आता जर आपण सगळ्यांनी बघितलं ज्या रामराजेने आयुष्यभर दुसऱ्यांच्या केसेस घालण्याचा प्रयत्न केला आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय माझं राजकारण संपतंय का काय म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेच्या आड लपून आता पुन्हा शरद पवार साहेबांच्या तुटारेकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय अशा सरकारमध्ये राहून करायचं काय अरे एक नंबरचे गद्दार आपण या सत्तेमध्ये आपण आलात ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला ना रणजित ताईक निंबाळकर रडले कुणी रडलं नाही आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवतात हा अधिकार आपल्याला दिला कुणी हा अधिकार आपण मागता कसा त्यामुळं रडू नका कारण सांगू नका तुम्हाला तुतारेकडे जायचं तुतारेकडं जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या परंतु की जनता आता तुम्हाला माफ करणार नाही जबाब तो मिलेगा करारा मिलेगा जो किया है वो भुगतना तो पडेगा हा माझा काहीच नाही माझा लोकशाहीवर विश्वास आहे मी लोकांची सेवा केली पाच वर्ष रात्रंदिवस मेहनत केलेली आहे मला सांगण्यासाठी विकास काम आहे मला सांगण्यासाठी पाणी आहे मला केलेलं काम सांगण्यासाठी आहे आणि माझ्याकडे विजन आहे अजून पाच वर्ष संधी मिळाली तर मी काय करेन उर्वरित भागात पाणी आणीन एम आय डी सी उभे करेन शिक्षण संस्था उभे करेन हे सांगण्यासाठी माझ्याकडे आहे आपण जयंत पाटलांची सभा बघितली त्याच्यामध्ये मान खटावच्या पाण्याची चर्चा झाली नाही मान खटावच्या विकासाची चर्चा झाली नाही मान खटावच्या ची चर्चा झाली नाही फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालण्याचा एकमेव कार्यक्रम झाला आणि जयकुमार गोरेला कसा आरवता येईल याच प्लॅनिंग त्या एका एकाच्या ह्याच्यातून होत होतं पण एक मला सांगायचं आहे वेगवेगळ्या डीएनएच आहे हे टिकणार नाही आपल्याला माहिती आहे वेगळा ब्लड ग्रुप कधीही बॉडी स्वीकारत नाही त्यामुळे यांचे ब्लड ग्रुप वेगळे आहेत यांचे विचार वेगळे आहेत हे एक स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत मान खटावची जनता यांना कधीही स्वीकारणार नाही तुन, तुन। है अरे खूप छोटा आहे सोड अरे खूप छोटा सोड रे आता फोन मुला आता मात्र मोठा आरोप नाही माझा बहुमान केलेला आहे माझा सन्मान केलेला आहे मला सांगायला नम्रपणे मी सांगेन मी खूप छोटा आहे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे अमित भाईना फोन करून सांगण्या पत माझी क्षमता आहे किंवा नाही हा विषय वादातीत आहे बाजूला ठेवा पण रामराजे जर म्हणत असतील त्यांनी ठरवलेला कार्यक्रम कार्यक्रम थांबवण्याची क्षमता जयकुमार गोरेची आहे तर तो रामराजेने माझा बहुमान केलेला आहे रामराजेना मी मनापासून धन्यवाद देईन पण एक लक्षात ठेवा ज्या अमित भाईनी उभा केलेला माऱ्याचा उमेदवार तो पाडताना त्याच्या विरोधात काम करताना याची आठवण झाली नाही अमित भाईंची आठवण झाली नाही भारतीय जनता पक्षाची आठवण झाली नाही आपल्याला या संदर्भात अशी वक्तव्य करताना जनाच्या नाही मनाच्या किमान वाटली पाहिजे ही भूमिका त्यांनी ठेवायला पाहिजे होती अमित भाईंना इथं येण्यासंदर्भात सांगण्या इतपत माझी उंची नाही त्या संदर्भात मी बोलू इच्छित नाही पण रामराजेने माझा बहुमान केलेला आहे आता एका आता काय संदीप बोलतो तू संदीप मला एक सांग एका बाजूला तुम्ही सांगताय की मान मधनं फोन गेला आणि दिल्लीत दिल्लीतनं सभा थांबली म्हणजे एक आहे का नाही तुम्ही आम्ही कसं एका एका तोंडानं बोला ना एका तोंडातनं वेगवेगळी वक्तव्य का करता जर आमच्या फोनवर तिकडचं चा चालतंय तिकडच्या फोनवर आम्ही पळतोय तर आम्ही वेगळं कसं असू शकतो वेगळं असं आहे की हे सोबत राहून शरद पवारचं गुणगान करतात युती महायुतीसोबत राहून हे युतीच्या विरोधात काम करतात त्यामुळं नसा नसा बैमानी ज्यांच्या आहे त्यांनी आम्हाला शिकवू नये ही आमची विनंती आहे भाऊ तुमच्या मतदारसंघामध्ये काही उद्याला प्रामाणिकपणे आम्ही सगळे विरोधक एकत्र येऊ आणि सगळा उमेदवार तुमचा पराभव नक्की करू हे एक तुम्हाला सांगतो माझ्या विरोधात तर या तालुक्याचा दुष्काळ संपवण्यासाठी राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी राहिलेल्या भागा या भागातली सगळ्यात मोठी एम डी सी उभी करण्यासाठी काहीतरी वेगळं विकासासाठी स्पर्धा करण्यासाठी जर हे एकत्र आले असते खटाओमानच्या जनतेने स्वीकारलं असतं पाणी आणणारा एमआरडीसी घेऊन आलेला या विकासाच्या साठी खटावसाठी संघर्ष सा करणाऱ्या माणसाचा पराभव करण्याची ताकद यांच्यामध्ये नाही मानची जनता माझ्यामध्ये माझ्यासोबत आहे हा प्रयोग अनेकदा झाला हा प्रयोग कधी यशस्वी झाला नाही आणि हा प्रयोग आताही यशस्वी होणार नाही जयकुमार गोरे एवढा सहज एवढा सोपा आणि एवढा साधा असता तर आजपर्यंत कधीच मोडून पडला असता जोपर्यंत माझा मान खटावच्या जनतेचा आशीर्वाद माता भगिनीचा आशीर्वाद सोबत आहेत तोपर्यंत या मध्ये जयकुमार गोरेचा पराभव हे टाकून दिलेले बाजार बुगणे नेते करू शकत नाहीत आता आपण जर कार्यक्रमात असाल आपण बघितलं असेल तर मी दादांचं नाव तीन वेळा घेतलेलं आहे आपण ऐकलेलं पण आहे त्यामुळे कोण काय म्हणतोय कोण काय म्हणतोय हा विषय वेगळा आहे आम्ही महायुती म्हणून एकत्र आहे दादा आमच्या सोबत आहेत दादा श्री रामराजे बैमानी करत आहेत हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे

काय तुमचा प्रश्न अरे मी भाग्यवान आहे खटावमानच्या मातीत जन्माला आलो आणि याचा मला अभिमान आहे याला याचा मला अभिमान आहे आणि या भावाला या पुत्राला या मुलाला खटाव खटावमानच्या आया बहिणीने स्वीकारलेला आहे आणि त्यामुळं असला कोण काय म्हणतो आणि कोण काय सांगतो याच्यावर हे ठरत नाही आहे मला माझ्या मातीनं स्वीकारलंय खटाऊमानच्या मातीनं स्वीकारलंय खटाओमानच्या आया भगिनीने मला स्वीकारलेला आहे त्यामुळं अशा सावत्र भावानी किंवा अशा मातीशी बैमान करणाऱ्या मातीशी बैमानी करणाऱ्या रामराजेची तरफदारी करणाऱ्यांनी मला शिकवू नये